नमस्कार. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाला आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी बाजी मारेल की महायुती याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले असताना वीस नोव्हेंबर रोजी मतदान झाल्यानंतर समोर आलेल्या मतदानोत्तर चाचण्याद्वारे जाहीर झालेले अंदाज पाहून महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये अटीतटीची लढत होईल असं दिसत होतं. कोणतीही लाट अथवा कोणत्याही वादळाचे कसलेही चिन्ह दिसत नव्हते. काही एक्झिट पोलमधून राज्यात त्रिशंकू परिस्थिती निर्माण होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. तीन चाचण्यामध्ये राज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवला होता. मात्र सर्व राजकीय विश्लेषक मतदानोत्तर चाचणीचे अंदाज फोल ठरवत महायुतीने तब्बल दोनशे तीस जागावर विजय मिळवला. यात भाजपाला एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. महाविकास आघाडीला शेहेचाळीस जागा मिळाल्या. मिळालेल्या जागामध्ये काँग्रेसला सोळा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला वीस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला दहा जागा जिंकण्यात यश मिळाले. तर अपक्ष आणि इतर यांना बारा जागा मिळालेल्या आहेत. या निकालात लोकसभेप्रमाणे नऊ मतदारसंघात तुतारीचा आवाज ट्रम्पेटने दाबला की काय असं वाटल्याशिवाय राहत नाही. लोकसभेला ज्या पद्धतीनं काही जागावरती ट्रम्पेटने तुतारीचा घात केला तसंच विधानसभेला सुद्धा झालं असं काही निकालावरून दिसून येतं. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. ज्या मतदारसंघामध्ये ट्रम्पेटने तुतारीचा घात केला असं वाटतं त्या मतदारसंघामध्ये पहिला मतदारसंघ आहे आंबेगाव. या मतदारसंघात मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचा केवळ एक हजार पाचशे तेवीस मतांनी विजय झाला. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून लढताना त्यांना एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे देवदत्त निकम यांना एक लाख पाच हजार तीनशे पासष्ट मते मिळाली. तर अपक्ष उमेदवार देवदत्त निकम यांना ट्रम्पेट या चिन्हावर दोन हजार नऊशे पासष्ट मते मिळालेली आहेत. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे धाराशिव जिल्ह्यातील परांडा. परांडा या मतदारसंघात विद्यमान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा केवळ एक हजार पाचशे नऊ मतांनी विजय झाला. शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत यांना एक लाख तीन हजार दोनशे चोपन्न एवढी, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे राहुल मोटे यांना एक लाख एक हजार सातशे पंचेचाळीस एवढी मते मिळाली. तर ट्रम्पेट चिन्हावर जमीर खा पठाण या अपक्ष उमेदवाराला चार हजार चारशे शेहेचाळीस मते मिळाली आहेत. यानंतर पुढचा जालना जिल्ह्यातील घनसांगवी या मतदारसंघात महाविकास आघाडीचे माजी मंत्री राजेश टोपे यांना दोन हजार तीनशे नऊ मतांनी पराभव स्वीकारावा लागला.
या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे हिकमत उढाण यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे शहाण्णव मते मिळाली, तर राजेश टोपे यांना शहाण्णव हजार एकशे सत्याऐंशी मते मिळाली. तर अपक्ष उमेदवार बाबासाहेब शेळके यांना ट्रम्पेट या चिन्हावर चार हजार आठशे तीस मते मिळालेली आहेत. यानंतर पुढच्या ठाणे जिल्ह्यातील बेलापूर मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे संदीप नाईक यांचा अटीतटीच्या लढतीत केवळ तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव झाला. या ठिकाणी भाजपच्या मंदा म्हात्रे यांना एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न मते मिळाली, तर संदीप नाईक यांना एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर मते मिळाली. तर दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार प्रफुल्ल म्हात्रे यांना ट्रम्पेट चिन्हावर दोन हजार आठशे साठ मते मिळाली. यानंतर पुढचा ठाणे जिल्ह्यातीलच शहापूर या मतदारसंघात पांडुरंग बरोरा यांना सुद्धा अटीतटीच्या लढतीत एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव स्वीकारावा लागला. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दौलत दरोडा यांना त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी एवढी, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पांडुरंग बरोरा यांना एकाहत्तर हजार चारशे नऊ मते मिळाली. तर ट्रम्पेट चिन्हावर रुपाली अरज यांना तीन हजार आठशे ब्याण्णव मते मिळाली आहेत. यानंतर पुढच्या नगर जिल्ह्यातील पारनेर मतदारसंघात खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा एक हजार पाचशे सव्वीस अशा निसटत्या मतांनी पराभव झाला. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे काशीनाथ दाते यांना एक लाख तेरा हजार सहाशे तीस तर राणी लंके यांना एक लाख बारा हजार एकशे चार मते मिळाली. तर दुसऱ्या बाजूला ट्रम्पेट चिन्हावर अपक्ष उमेदवार सखाराम सरक यांना तीन हजार पाचशे मते मिळालेली आहेत. यानंतर पुढच्या बीड जिल्ह्यातील केज या मतदारसंघात पृथ्वीराज साठे यांचा केवळ दोन हजार सहाशे सत्याऐंशी मतांनी पराभव झाला. या ठिकाणी भाजपच्या नमिता मुंदडा यांना एक लाख सतरा हजार एक्क्याऐंशी एवढी, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पृथ्वीराज साठे यांना एक लाख चौदा हजार तीनशे चौऱ्याण्णव मते मिळाली. तर दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार अशोक थोरात यांना ट्रम्पेट या चिन्हावर तीन हजार पाचशे एकोणसाठ एवढी मते मिळालेली आहेत. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे मुंबईमधील अणुशक्ती नगर. या मतदारसंघात फाईद अहमद यांचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव झाला. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सना मलिक यांना एकोणपन्नास हजार तीनशे एक्क्याण्णव तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे फाहद अहमद यांना पंचेचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मते मिळाली. तर दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार जयप्रकाश अगरवाल यांना ट्रम्पेट चिन्हावर चार हजार तीनशे पंच्याहत्तर एवढी मते मिळाली. यानंतर परभणी जिल्ह्यातील जिंतूर या मतदारसंघात शरदचंद्र पवार गटाचे विजय भांबळे यांचा चार हजार पाचशे सोळा मतांनी पराभव झाला. या मतदारसंघात भाजपच्या मेघना बोर्डीकर यांना एक लाख तेरा हजार चारशे बत्तीस तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विजय भांबळे यांना एक लाख आठ हजार नऊशे सोळा तर दुसऱ्या बाजूला अपक्ष उमेदवार विनोद भावळे यांना ट्रम्पेट चिन्हावर सात हजार चारशे तीस मते मिळालेली आहेत.
ट्रम्पेटने तुतारीचा आवाज खरोखरच दाबला की अन्य काही कारण, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.